नमस्ते, माझे नाव गोपेश खोडवे. उमलत्या कळ्या या यूट्यूब चॅनलच्या काव्यवाचन स्पर्धेसाठी मी गोपेश खोडवे माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कविता गोपेश खोडवे. कवितेचे शीर्षक हृदयातील स्वप्न रत्न. हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न, माझे मन देखील मला सांगते क्षणभंगुर त्या प्रेमासाठी पाहशील तरी किती स्वप्न, हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न. कॉलेजच्या दुसऱ्याच दिवशी पाहिलं तुला आणि दिसली देवाची ती अद्भुत कला. कॉलेजच्या दुसऱ्याच दिवशी पाहिलं तुला आणि दिसली देवाची ती अद्भुत कला आणि बोललो तुझ्याशी, मग वाटलं सारखं सारखं भेटशील का तुम्हाला. मग आवडू लागलेस तू मला आणि सुरू झालं तुला पाहण्यासाठी झाडामागे ते लपणं. मग आवडू लागलेस तू मला आणि सुरू झालं तुला पाहण्यासाठी झाडामागे ते लपणं. त्यामुळे हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न, माझे मन देखील मला सांगते क्षणभंगुर त्या प्रेमासाठी पाहशील तरी किती स्वप्न, हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न. मग म्हटलं तुला खुश करण्यासाठी अभ्यास सुद्धा करू, तू पाहावंस म्हणून कॉलेजच्या सर्व कार्यक्रमात भाग सुद्धा घेतला. मग म्हटलं तुला खुश करण्यासाठी अभ्यास सुद्धा करू, तू पाहावंस म्हणून कॉलेजच्या सर्व कार्यक्रमात भाग सुद्धा घेतला आणि मग तुला मिळवण्यासाठी मनाने सुद्धा जणू ध्यासच घेतला. मलाही माहितीये पाहिलं होतस तू माझं ते लपून लपून तुला निरखणं. मलाही माहितीये पाहिलं होतस तू माझं ते लपून लपून तुला निरखणं. म्हणूनच तर हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न, माझे मन देखील मला सांगते क्षणभंगुर त्या प्रेमासाठी पाहशील तरी किती स्वप्न, हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न. घारे डोळे तुझे आणि सुंदर गोरे गाल, यामुळे तू दिसतेसच निराळी. घारे डोळे तुझे आणि सुंदर गोरे गाल, यामुळे तू दिसतेसच निराळी. गुलाबी ओठ तुझे जणू कमळाच्या त्या कळ्या, काळे भोर लांब सडक केस तुझे, या सुंदरतेची देणगी फक्त तुलाच मिळाली. या सुंदरतेची देणगी फक्त तुलाच मिळाली. डब्बा जरी विसरलीस कधी तरी विसरत नाहीस टापटीपणा तो जपणं. डब्बा जरी विसरलीस कधी तरी विसरत नाहीस टापटीपणा तो जपणं. म्हणूनच तर हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न, माझे मन देखील मला सांगते क्षणभंगुर त्या प्रेमासाठी पाहशील तरी किती स्वप्न, हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न. मग म्हटलं एक दिवस देव कबुली आपल्या त्या निरंतर प्रेमाची. मग म्हटलं एक दिवस देव कबुली आपल्या त्या निरंतर प्रेमाची, पण नकार तू दिलास आणि तोडली साखळी माझ्या त्या क्षणभंगुर भ्रमाची. पण नकार तू दिलास आणि तोडली साखळी माझ्या त्या क्षणभंगुर भ्रमाची. बंद झालं तुझ्या सहवासाशिवाय कॉलेजमध्ये सुद्धा करमणं. बंद झालं तुझ्या सहवासाशिवाय कॉलेजमध्ये सुद्धा करमणं. तरी पण हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न, माझे मन देखील मला सांगते क्षणभंगुर त्या प्रेमासाठी पाहशील तरी किती स्वप्न, हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न.
दूर तू जाशील अशी वाटायची मला नेहमीच भीती. दूर तू जाशील अशी वाटायची मला नेहमीच भीती. पण तू जरी गेली सोडून मला, तरी तुझी ती जागा आहे अजूनही रीती, तरी तुझी ती जागा आहे अजूनही रीती. वाटलं होतं मला करीन तुझ्यासोबत सात जन्माची साथ, करून तुझ्याशी लग्न. वाटलं होतं मला करीन तुझ्यासोबत सात जन्माची साथ, करून तुझ्याशी लग्न. तरी अजूनही हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न. आताही माझे मन मला सांगते, क्षणभंगुर त्या प्रेमासाठी पाहशील तरी किती स्वप्न. हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न, हृदयात माझ्या या लपविलेला आहेस तू रत्न. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.